नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वनश्री केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, हे मैदान काल होणार होतं, परंतु पावसाच्या अभावामुळे मित्रांनो एक दिवस मैदान पुढे गेलं. आजच्या मैदानामध्ये मित्रांनो दशमहिंदकेसरी बकासुर पालणार ही जो पेज आहे मित्रांनो ओरिजिनल, त्या पेजवरती अपडेटसुद्धा आले होते. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात बकासुर आणि सर्जेराव हा पायरा झाला होता. आणि मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये मित्रांनो ही गाडी पाळाली. या गटामध्ये मित्रांनो दोनच गाड्या पाळल्या आणि खुला असं गटपास केला आहे दशमहिंदकेसरी बकासुर आणि सोबत होता तो सर्जेराव. गाडीवरती होते छोटा ड्रायव्हर, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि बकासुर आणि सर्जेरावला सुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. चांगली गाडी पळाली. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये विठ्ठलांचा तेजा आणि त्याच्यासोबत होता दिवाण्या, ही सुद्धा गाडी गटपास झाली आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सेमीचा सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. कर्जत मैदानाचे अपडेट देखील बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.